तहसील कार्यालयाची प्रतिष्ठा जपत आयएसओ मानांकन मिळवण्याचा प्रयत्न तहसीलदार सुरेश कवडे. अकोला, दिनांक 14 फेब्रुवारी. आमचे विशेष प्रतिनिधी साहेबराव खंडारे यांनी दिलेल्या माहितीनुसार तहसील कार्यालयाची प्रतिष्ठा जपत अकोला तहसील कार्यालयाला आयएसओ मानांकन मिळवण्याचा प्रयत्न सुरू असे नव्यानेच रुजू झालेले तहसीलदार सुरेश कवडे यांनी सदर प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. तहसीलदार सुरेश कवडे यापूर्वी चिखली येथे तहसीलदार म्हणून कार्य करत होते. त्यांची नुकतीच अकोला तहसीलदारपदी नियुक्ती झाली आहे. अकोल्याचे तहसीलदार सुनील पाटील हे लाचलुचपत प्रतिबंधक खात्याच्या लोचात अडकल्यानंतर पवन पाटील यांनी 6 महिनेपर्यंत तहसील कार्यालयाचा कार्यभार सांभाळला. त्यांच्या प्रोबेशनरी कालावधी संपल्यामुळे आता तहसीलदार म्हणून सुरेश कवडे रुजू झाले आहेत. तेव्हा आपण तहसील कार्यालयातील सर्व नायब तहसीलदार व कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन तहसील कार्यालयाची प्रतिष्ठा जपत काम करणार असल्याचे तहसीलदार कवडे म्हणाले. चिखली येथे कार्य करत असताना त्यांनी विविध समाज उपयोगी कार्य केल्यामुळे त्यांना शासनाच्या वतीने सन्मानित करण्यात आले आहे. अकोल्यात ते किती यशस्वी होतात ते येणाऱ्या काळात सांगणार आहे.